शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, शेडनेट घोटाळ्याच्या चौकशीची मागणी, चार शेतकऱ्यांनी स्वतःला घेतले गाडून. पुढली मोठी बातमी निघते नंदुरबारमधून. नंदुरबार जिल्ह्यातील कांदा उत्पादकांना दिलासा, कांदा मार्केट सुरू होणार. पुढली मोठी बातमी निघते, सीसीआय करणार कापूस खरेदी बंद, शेतकरी आर्थिक अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, कांदा निर्यात बंदींनी शेतकऱ्यांची माती केली, भारती पवारांचं आश्वासन खोटं ठरलं. पुढली मोठी बातमी निघते, सोलापुरात कांदा आणि कोथिंबीरनं शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणलं पाणी. पुढली मोठी बातमी निघते जळगावमधून. जळगाव जिल्ह्यातील फळ पीक विम्याचा प्रश्न सुटेना, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्याची समस्या चुटकीत सुटणार, शेतकऱ्यांसाठी लवकरच टोल फ्री क्रमांक, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, मनोज जरांगेंच्या लढ्याला यश, केसरकर यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, सात जिल्ह्यांचा अग्रिम विमा केंद्रीय समितीनं फेटाळला, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. पुढली मोठी बातमी निघते, द्राक्षालाही पन्नास टक्के अनुदान द्यावे, अजित पवार यांच्याकडे शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.